राज्यभरात बंजारा समाजाकडून जे आहे ते मोर्चे काढण्यात येत आहेत. सोलापुरात देखील जो आहे तो मोर्चा काढण्यात येत आहे. काय मागणी असेल मोर्चाच्या माध्यमातून आणि किती मोर्चेकरी सामील झालेले आहेत?
साधारण पन्नास ते साठ हजार मोर्चेकरी बंजारा बांधव सामील आहेत. आमची पण एकच मागणी आहे, हैदराबाद गॅजेट जे लागू केलं आहे ते आम्हाला आमचे पारंपरिक जुनीच मागणी आहे आमची तीस ते चाळीस वर्षापासून. पण हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर जर हैदराबाद गॅजेट लागू केलं तर आपोआप आम्ही एस टीमध्ये आरक्षण आम्हाला मिळण्यास काही अडचण नाही. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री साहेबाला अशी विनंती करतो की आम्हाला लवकरच आमच्या हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर बंजाराचं एस टीमध्ये आरक्षणाचा जी आर लवकर तात्काळ काढण्यात यावा, हीच विनंती आहे आम्हाला.
लागू झाला हैदराबाद गॅझेट आणि एस टी प्रवर्गामध्ये तुमचा समावेश नाही झाला तर पुढलं पाऊल काय असणार आहे?
बंजारा समाज बांधव हा शांतता प्रिय आहे, पण एकदा खवळला तर तो कुणाला ऐकत नाही. त्यामुळं आम्हाला अशी आमची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री साहेब आमच्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार करून लवकरात लवकर आमच्या बाबतीतचा जी आर काढतील आणि लवकरात लवकर आदेश निघेल असं आम्हाला वाटतंय महाराष्ट्रभर राज्य शासनात.
संपर्क मंत्र्यांना आपण एक माहिती दिली अंजना कृष्णांच्या संदर्भात, नक्की काय प्रकार तिथे घडलेला होता, काय यामध्ये सगळा प्रकार आहे, काय सांगा?
खरं तर पोलीस खातं आणि महसूल खात्याचा हप्ता दिल्याशिवाय मुरुम असेल, वाळू असेल, कुठलाही अवैध व्यवसाय होत नाही. आज अंजना कृष्णा यांना त्या ठिकाणी कुणी बोलवलं आणि त्यांची खूप वाहवा झाली महाराष्ट्रभर, देशभर. परंतु खरा मूळ विषय काय आहे की तिथं ही खात्याअंतर्गत ही लढाई आहे. एक सर्कल त्या ठिकाणी वाळूचा मुरुमाचा व्यवसाय करतो. आपल्याकडं गुगल पिक्चरच्या माध्यमातून सगळं कळू शकतं. Tembhurni M I D C असेल किंवा कुर्डूचा वन खात्यातली मुरुम उचललेली असेल तर जर आपण बघितलं कुणाच्या काळामध्ये हे उचललं आहे, त्या तहसीलदारावर, त्या प्रांतावर, त्या डेप्युटी पोलीसवर किंवा त्या पी आयवर कारवाई करणार का हा विषय आहे. जो ज्यापासून जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका बरखास्त झालेत त्यावेळपासून अधिकारी हे सगळे मनमानी कारभार करायला लागले. त्यांना कोणाचा हस्तक्षेप नको आहे. आणि वरिष्ठ वरिष्ठ कुणीही असो किंवा मी सुद्धा पुढारी असो, आमच्या कार्यकर्त्याने एखाद्याने काही काही जरी केलं तर आम्ही अधिकाऱ्यांशी सहानुभूती दाखवा म्हणून बोलतच असतो. पुढाऱ्यांनी जर सांगितलं अधिकाऱ्यांना तुमची घरची जमीन जागा द्या तर देतील का ते घाबरून? तर हाय हे जे प्रकरण आहे ते हे राजकारणावरती घालवण्याचा प्रयत्न ह्या सगळ्या अधिकाऱ्यांचा आहे. खरं तर ह्या काळामध्ये जे मागच्या पाच सहा वर्षामध्ये तिथनं मुरुम कुणी उचलला आहे त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि अंजना कृष्णा मॅडमना मला माझी विनंती आहे की त्यांनी किमान कोण तहसीलदार आहे त्याचा तरी नंबर व्यवस्थित ठेवावा आणि पोलीस खात्यामध्ये त्यांच्या हद्दीमध्ये अजून सुद्धा अत्यंत बेकायदेशीर व्यवसाय सगळे सुरू आहेत, ते बंद करावे.
कोणी हा फोन केलेला होता अंजना कृष्णा मॅडमना? आपण काही दावा करताय?
नाही, मला फोन कोणाचा आला, कुणी काय प्रतिक्रिया दिली ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. ना मी अजितदादाचं समर्थन करायला उभा राहिलोय ना त्यांचा निषेध करायला उभा राहिलोय. माझं मत आहे की अधिकारी हे पुढाऱ्यांना व्हिलन बनवून स्वतःची पोळी भाजून घेत आहेत. एखाद्या अधिक अधिकार असं कुठं ऐकायला मिळालंय का की पुढाऱ्यांनी सांगितलंय पण अधिकाऱ्याचा हप्ता दिला नाही तर दोन नंबर चाललंय. अधिकाऱ्यांना हप्ता दिला, पुढाऱ्यांना माहीत असो किंवा नसो, चालत असतं. या जिल्ह्यामध्ये वाळू आणि मुरमामध्ये महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन मग्न आहे. प्रचंड असा भ्रष्टाचार ते त्या ठिकाणी सुरू आहे. साठ सत्तर हजार एक लाख रुपयापर्यंत एका टिप्परला महिन्याला हप्ता आहे आणि जे हप्ता देणार नाहीत त्याचं वाहन चालू दिलं जात नाही. उलट पक्षी एखाद्या विहिरीच्या खोदलेल्या मुरमानेची सुद्धा जर त्या ठिकाणी दुसरीकडे जाऊन टाकत असेल तर त्याच्यावर सुद्धा हे अधिकारी कारवाई करतात. माझा विषय आहे की जिल्हा अधिकारी याच्याकडे लक्ष देणार आहेत का?
आपला जो रोष आहे तो अ,
नाही, तुम्ही असं म्हणालात की त- एका तलाट्याने जे आहे ते त्या अंजना कृष्णा मॅडमला फोन केला, मात्र त्यांनी तहसीलदार समजून ती कारवाई केली. नक्की काय घोळ झालेला आहे?
मला माझ्या माहितीप्रमाणे तहसीलदारांनी एकदा शेळवणे सर्कलच्या मोबाईलवरनं मॅडमला फोन लावला आणि मॅडमनी तो माढा तहसील म्हणून नंबर फीड केला. आणि आता परवासुद्धा ज्यावेळेस शेळवणेंनी फोन केला त्यावेळेस अंजना कृष्णा मॅडमना वाटलं की माढा तहसीलदारचाच फोन आहे. खरं तर त्या ठिकाणी त्या आल्या आल्याबद्दल काही नाही, पण त्यांनी किमान ड्रेसवरती यायला आवश्यक होतं आणि किंवा कुर्डवाडी पी आयला सांगणं आवश्यक होतं. परंतु हे सगळं एकामेकाला सांभाळून घेण्याचा अधिकाऱ्यांचा धंदा आहे आणि पुढाऱ्यांना बदनाम करायचा धंदा आहे.
कुठेतरी आपला अधिकाऱ्यांना दिसतं.
कुठंतरी नाही, सगळा रोष माझा अधिकाऱ्यांवरती आहे. कारण अधिकाऱ्यांनी ठरवलं तर एक मुरुम जाणार नाही, एक वाळू जाणार नाही. पुढाऱ्यांनी किती ठरवू द्या आणि पैसे घेतल्यावर हे काय विकतील ते सांगता येणार नाही.
ओके.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.